महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाने एसटीच्या दरामध्ये तब्बल 14.95% भाडेवाढ लागू केल्याने राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय. ही दरवाढ रद्द करून परिवहन मंत्र्यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून खात्याची सुधारणा करावी, अशी मागणी थेट ठाण्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करीत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. तसेच ही दरवाढ रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील संतप्त शिवसैनिकांनी दिलाय. लोकसभा विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवरती एसटी भाडेवाढीचा प्रस्ताव रखडला होता. परिणामी एसटीला दर महिन्याला 3 कोटींचा तोटा सहन करावा लागला असल्याचं परिवहन मंत्र्यांनी सांगितले. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या नावावरती मतं विकत घेणाऱ्या सरकारकडून ही दरवाढ म्हणजे सामान्य प्रवाशांच्या डोळ्यात धुळफेक केली जात असल्याचा आरोप आंदोलन करणाऱ्या शिवसैनिकांनी केला आहे. डिझेल, चेसी, टायर यांसारख्या घटकांच्या वाढलेल्या किमती आणि मागील काळामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात झालेली वाढ यामुळे एसटी तोट्यात गेली असून हा तोटा भरून काढण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून वसूल करावा, अशी मागणी जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी केली आहे. यावेळी संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, संजय तरे, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वासुदेव भोईर, सचिन चव्हाण, प्रदीप शेडगे, वसंत गवाळे, वासुदेव भोईर, प्रवक्ते अनिश गाडवे, संजय दळवी यांसह अनेक महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होत्या.
ही ताकद कुणाची? अरे उद्धव साहेब, आगे बढ़ो, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी. अरे, या फेक सरकारचं करायचं काय?
की सरकारच्या अनेक योजना या फसव्या आहेत. लाडक्या बहीण, लाडक्या बहीण म्हणून लाडक्या बहिणींना आत्ता निवडणुकीनंतर फसवायला लागले. 30 लाख ज्या काय त्यांच्या फॉर्म्स भरून आलेले ते बाद केले गेले वेगवेगळी कारणं देऊन. आता काय नाही तर तुम्ही एसटीच्या बाबतीतली जी काय दरवाढ केलेली आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही गेल्या 3 वर्षात, 5 वर्षात केलं नाही म्हणून आम्ही केलं. आपण बघू शकाल की इकडे लोकांचे पगार होत नाही आहेत. बसची अवस्था जर का बघितलं तर चढावं असं वाटत नाही. गोरगरीब जनता ज्याच्यामधनं या लालपरीच्या भरोश्यावरती आपल्या गावा खेडेपाड्यापर्यंत पोचते, दैनंदिन दिवसामध्ये तिथनं प्रवास करते, त्याची अवस्था तुम्ही जर का बघितलं तर त्याच्यामध्ये जावंसं वाटणार नाही. ह्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दरवाढ केलेली आहे कारण की आम्हाला सुधारणा करायच्या आहेत. मग ह्या जर का सुधारणा करायच्या होत्या तर गेल्या 4 महिन्या अगोदर निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही जीच ही एसटी जी लालपरी तुम्ही सांगत होतात की आम्ही प्रॉफिटमध्ये आहोत, ती अचानक तोट्यामध्ये जाते, ह्याचे प्रश्नचिन्ह निर्माण होतात. आणि असं कुठेतरी मनात येतं की ही जी काय गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत ह्या सगळ्या ज्या एसटी डेपोच्या अंतर्गत ह्या बसेस चाललेल्या आहेत त्या कुठे खाजगीकरणाच्या ठिकाणी वळतायत का, असा एक मोठा प्रश्न लोकांच्या मनामध्ये. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, खास करून पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेशाने या महाराष्ट्रभर अशा पद्धतीचा चक्काजाम केला जातोय.
नाही आहे, पण दरवर्षी हे टप्प्याटप्प्याने वाढवलं तर ठीक आहे, पण एकदम एवढे 15-15 टक्क्याने, 20-20% जर वाढवलं तर सामान्य जनतेचं कंबरडं मोडणारच आहेत. प्रताप सरनाईक साहेबांनी पहिल्या त्याच्यामध्ये सांगितलं की माझ्या अध्यक्षतेखाली ती मिटिंग झाली, त्याच्यामध्ये 14.95% ही वाढ झाली आणि ते वाढ करणं अपेक्षित होते, कारण एसटी तोट्यामध्ये चालले. आणि जेव्हा आमच्या पक्षातर्फे ज्या सर्वकडे आंदोलन घ्यायचं जेव्हा ठरलं तेव्हा त्यांनी घुमजाव केला का हे मला काय माहितीच नव्हतं. तर अशी दुटप्पी भूमिका घेणं हे योग्य नाही आहे. आपण लोकांना जर करवाढ करतो तर लोकांना आपण सुविधा काय देतो, बसेसच्या कंडिशन कशा आहेत या सुद्धा आपण बघितल्या पाहिजे, आगाराची स्थिती कशी आहे हे सुद्धा आपण पाहिले पाहिजे. आणि लोकांना जर चांगल्या सुविधा दिल्या तर लोक पैसे द्यायला मागे पुढे पाहणार नाही.
आज एसटीने जी 15% भाडेवाढ केलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडलेलं आहे, कारण ही महाराष्ट्रातली जनता ही पूर्ण त्रासून गेलेली आहे. इलेक्शनच्या अगोदर यांनी एवढे गाजर दाखवले, लाडक्या बहिणींना 1500 रुपये, सगळ्या सरसकट बहिणींना 3 महिने हप्ता दिला. त्याच्यानंतर आता सांगितलं की फक्त ज्यांच्याकडे फ्रीज आहे, TV आहे त्यांना आम्ही काढण्यात येणार, 45 वर्षाच्या वयावरील लाडक्या बहिणींना आम्ही देणार नाही. त्याचप्रमाणे लालपरीमध्ये जे सामान्य लोक प्रवास करतात, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास आहे, तेव्हा यांची ST लॉसमध्ये नव्हती. इलेक्शन संपतात यांचा ST हे यांनी वाढवलेला आहे. आज सगळ्याच बाबतीत सामान्य नागरिक कंटाळून गेलेला आहे. गॅस वाढ असेल, इंधन वाढ असेल, भाजीपाला असेल, सगळ्या तेलावरील भाव असतील, की सामान्य लोक आपल्या तुटपुंजा पगारात हे करूच शकत नाही. आणि जी ST आहे, जी सामान्य लोक प्रत्येक याच्यासाठी वापरतायत, एवढी भाडेवाढ केल्यावर त्यांना हे कुठे जाणं येणं देखील अशक्य होऊन जाईल.